धरणे आंदोलनाची सांगता होण्यापूर्वी मी आदरणीय पृथ्वीराजसिंह यादव साहेब यांनी आपण या ठिकाणी 2 मिनिटं मनोगत व्यक्त करावं आणि या कार्यक्रमाची, आंदोलनाची सांगता करावी.
गेले 15 दिवस नगर परिषदेच्या अनागोंदी आणि गैरकारभाराच्या विरोधात या ठिकाणी आपलं धरणे आंदोलन दररोज 11 ते 5 यावेळेस चालू आहे. त्या आंदोलनाला गावातील सर्वच मंडळीने या ठिकाणी भेट दिली, पाठिंबा आपल्याला व्यक्त केला गेल्या 15 दिवसामध्ये. तर त्याच्यामध्ये युवक असतील, महिला भगिनी असतील, वेगवेगळ्या संस्थेचे पदाधिकारी असतील, हे पाठिंबा देत असताना, गावकरी पाठिंबा देत असताना तालुक्यातील देखील वेगवेगळ्या गावचे सरपंच असतील, सदस्य असतील, सेवा संस्थेचे चेअरमन असतील, वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी असतील, या मंडळी देखील या ठिकाणी येऊन या आपल्याला लढ्याला पाठबळ देण्यासाठी पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे. दिवसभर आपण 11 ते 5 या वेळेत आपण या ठिकाणी आंदोलनाला बसत असतोय आणि यावेळी बरेच लोक या ठिकाणी सरासरी जर बघितला तर 300 ते 400 लोक या ठिकाणी येऊन आपल्याला भेटी देऊन या ठिकाणी पाठिंबा व्यक्त करून जात असतात. आजच्या 15व्या दिवशी आपण या 15 दिवसामध्ये बघितलं तर एक दिवस आमच्या गावातील बहिणी मंडळाच्या सर्व टीमने या ठिकाणी भजनाच्या माध्यमातून या ठिकाणी शासनाला जागर आणण्याचं काम केलं. काल या ठिकाणी गोंधळी मंडळीने गोंधळाच्या माध्यमातून लोकप्रबोधन करून या ठिकाणी जागर घातला, प्रशासनाला जाग आणली. तसंच आज सुद्धा या ठिकाणी काल आम्हाला दगडू माने, राजेंद्र प्रधान साहेब या दोघांनी विनंती केली की आम्ही कलाकार मंडळी सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाठबळ देत आहोत आणि त्यासाठी आम्ही या ठिकाणी तुम्हाला पाठबळ देण्यासाठी आमच्या तालुक्यातील जे जे कलाकार मंडळ आहेत ते मंडळी येऊन आम्ही आमच्या कला सादर करून आमच्या प्रबोधनाच्या माध्यमातून नगरपालिका प्रशासनाला आणि शासनाला या ठिकाणी आवाज आमचा पोचवू की आंदोलन कसं योग्य आहे आणि या आंदोलनाच्या पाठीमागं शासनानं कसं राहिलं पाहिजे, यासाठी आम्ही जागर करू म्हणून त्यांनी या ठिकाणी आज दिवसभर लोकप्रबोधनाचा या ठिकाणी जागर केला. तिथे सर्व तालुक्यातील मंडळी आली. त्याचप्रमाणे दिवसभरामध्ये सुद्धा बऱ्याच संस्थांचे पदाधिकारी, वेगवेगळी मंडळी या ठिकाणी भेटून आपल्याला पाठिंबा देऊन गेले. या आपल्या 15 दिवसाच्या आंदोलनाची दखल घेऊन या ठिकाणी माननीय नगरपालिका सह आयुक्त नागेश मुतकेकर यांनी दुपारीच आपल्याला एक पत्र पाठवून दिलं की सोमवारी संध्याकाळी 4 वाजता तुम्ही या ठिकाणी आंदोलनासंदर्भात तुमचे जे विषय आहेत, जे तुम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी विषय मांडलेले आहेत नगरपालिकेच्या अनधिकारी आणि भ्रष्ट कारभाराविषयी, त्या संदर्भात आम्ही तुमची या ठिकाणी मिटिंग त्यांच्या दालनामध्ये आयोजित केलेली आहे आणि त्या मिटिंगसाठी आपण 4 वाजता सोमवारी हजर राहावं असं त्यांनी या ठिकाणी कळवलेलं आहे. उद्या गुड फ्रायडे आहे, त्यामुळे उद्याचा दिवस हा प्रशासकीय सुट्टीचा आहे. उद्या, परवा आणि रविवारी अशा सलग 3 प्रशासकीय सुट्ट्या जात आणि प्रशासकीय सुट्टीच्या कालावधीमध्ये आपण या ठिकाणी धरणे आंदोलनाला देखील आपण सुट्टी घेत असतोय. त्यामुळे सलग 3 दिवस आपल्या सुट्ट्या आहेत आणि सोमवारी आपली कोल्हापूरला आपल्याला या ठिकाणी बैठकीसाठी जायचं असल्यामुळं या आपल्या धरणे आंदोलनासंदर्भात आपण त्या ठिकाणी आंदोलनात सहभागी असणारे प्रमुख मंडळी सगळी चर्चेसाठी सहआयुक्त नगरपालिका प्रशासन कोल्हापूर यांच्याकडे दुपारी 3 वाजता जाणार असल्यामुळं या ठिकाणी सोमवारपर्यंत आपल्या आंदोलनात सुट्टी राहणार आहे. आणि सोमवारी संध्याकाळी जो काय आपला निर्णय होतोय, म्हणजे आपल्या गावकऱ्याच्या बाजूनं आपल्याला योग्य वाटणारा जर निर्णय झाला आपण, तर आपण आंदोलन हे थांबवायचं आहे. आणि जर आपल्याला हे प्रशासनाचं म्हणणं जर त्यांच्या कारभारामध्ये बदल होत नाही, सुधारणा होत नाही म्हटले, जो काय नगरपालिकेमध्ये गैरकारभार चालू आहे त्या कारभाराला आळा घालत नाही म्हटले, Paani योजना आपली वेळेत जर पूर्ण करत नाही म्हटले, तर मग आपण आपलं परत हे धरणे आंदोलन आपण तीव्र स्वरूपात या ठिकाणी मंगळवारपासून पुन्हा चालू ठेवायचं आहे. त्यामुळं आजच्या दिवसाचे या ठिकाणी लोककलाकारांनी येऊन या ठिकाणी आम्हाला पाठिंबा दिला, त्याबद्दल त्यांचे या ठिकाणी मी खरोखर शिरोळकर नागरिकांच्या वतीने या ठिकाणी आभार न मानता ऋणी राहील. त्यांना जिथं जिथं काय मदत करता येईल, ज्या ज्या वेळी ज्यावेळी ती लोक अडचणीत असतील त्या काळामध्ये आम्ही निश्चित त्यांच्या पाठीमागे राहून त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करू. शासनाच्या काही योजना असतील त्या योजना आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा निश्चित या ठिकाणी प्रयत्न करू. त्याचप्रमाणे आजच्या आंदोलनाला या ठिकाणी पत्र देऊन नगरपालिका प्रशासनानं या ठिकाणी चर्चेचं दार खुलं केलेलं आहे. त्यामुळं आपण सुद्धा एक पाऊल त्यांच्या पुढे जाऊन त्यांच्यावर चर्चेला आपण या ठिकाणी कोल्हापूरमध्ये सोमवारी जाऊया, त्यांच्यावर चर्चा करूया आणि सकारात्मक निर्णय घेऊन या ठिकाणी आपलं आंदोलन यशस्वी करूया. आपल्या आंदोलनाचे बरेच विषय आहेत. पहिला विषय आपण Paani पुरवठा ठेवला आहे, त्यानंतर मग आपला घनकचऱ्याचा विषय असेल, घरपट्टीचा विषय असेल, आरोग्याचा विषय असेल, असे बरेच विषय आपले 13-14 विषय आपले आहेत. त्या एक एक विषयाला पाचा फोडून या पालिकेच्या कारभारामध्ये सुसूत्र आणण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करूया. त्यासाठी सर्व ग्रामस्थ मंडळी तुम्ही आमच्या पाठीशी राहावं असं या ठिकाणी तुम्हाला मी आवाहन करतो आणि आजचं आंदोलन या ठिकाणी संपलं असं या ठिकाणी मी जाहीर करतो. सोमवारी कलेक्टर ऑफिसमध्ये मिटिंग झाल्यानंतर मग आपली आंदोलन दिशा आपल्याला कळवली जाईल. त्याप्रमाणे मंगळवारपासून पुढचं आपलं मग धोरण ठरलं जाईल.
पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक आभार आणि हे धरणे आंदोलन याच ठिकाणी सांगता होत आहे. धन्यवाद.